होळी स्पेशल आज मी गव्हाच्या पिठाचा आणि मुगाच्या डाळीचं पुरण तयार करून पुरणपोळी तयार करणार आहे. पौष्टिक आणि पचायला सुद्धा अगदी हलकी अशी खूप छान ही पुरणपोळी होते, मौसूद आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी होळी स्पेशल खास करून ज्यांना मैद्याच्या पुरणपोळ्या खात नाही त्यांच्यासाठी आज मी तयार करणार आहे गव्हाचं पीठ आणि मुगडाळीचं पुरण घालून अशी खूप अशी छान चवीला सुद्धा छान लागते, कोणाला कळणार सुद्धा नाही चणा डाळ वापरली की मूग डाळ, अशी खूप चविष्ट अशी आणि मऊसर अशी पुरणपोळी तयार होते. ही पौष्टिक असल्यामुळे मुलांना सुद्धा तुम्ही तयार करू शकता टिफिनला किंवा मधल्या वेळेत नाश्त्यासाठी सुद्धा ही पुरणपोळी इतर वेळेला सुद्धा तयार करू शकता. अशी खूप छान अशी गव्हाच्या पिठाची पुरणपोळी तयार होते. आणि ह्या पुरणपोळी रिलेटेड मी एक टिप सांगणार आहे. जर तुमची मूग डाळ जेव्हा मुगडाळीचं पुरण तयार करता आणि ते जर तुमचं पातळ झालं तर ते 10 मिनटं तरी तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवा, मग ते पुरण आहे ते घट्ट होईल आणि छान तुम्हाला पुरणपोळी लाटता येईल आणि पटकन पुरणपोळ्या तयार होतात. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ ह्या बाऊलच्या मेजरने एक बाऊल मुगाची डाळ घेतली, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे 15 ते 20 मिनटं पटकन शिजण्यासाठी म्हणून. आता ही मुगाची डाळ आहे ती कुकरला लावते मी. तर मुगाची डाळ कुकरमध्ये उकडताना एक चमचाभर याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि थोडंसं चवीनुसार अगदी थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. आणि थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे. तर कुकरला बॉईल करून घेणार आहे, 3 शिट्ट्या देणार आहे. आणि इथे मी पाण्याचं प्रमाण ह्या बाऊलच्या मेजरने एक बाऊल डाळ घेतलेली, त्याच्यात दुप्पट प्रमाणात पाणी घेतलेलं आहे, हे लक्षात ठेवा. तर डाळ आहे ती कुकरला उकडते तोपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच बाऊलच्या मेजरने मी एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे.
चवीनुसार थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि 2 चमचे मोठे तेल गरम केलेला कडकडीत तेलाचं मोहन ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. तेल आहे ते पिठामध्ये अगदी सगळ्या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या पिठामध्ये अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. दुधाने पुरणपोळी आहे ती छान अशी मऊसर होते, म्हणून दूधच घ्यायचं आहे. जेव्हा मैद्याची करता पुरणपोळी तेव्हा सुद्धा दुधाचाच वापर करायचा आहे पीठ कालवताना. तर हे दूध आहे ते सगळं ओतून घेते. एकदम पण घट्ट कालवायचं नाही, चपातीला कालवतो पीठ तसं कालवायचं नाही, थोडंसं पातळसर कालवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, तर पीठ कालवून मग पिठाचा अंदाज घेऊन मग पाणी घ्यायचं आहे. हे पीठ आहे ते असं कालवून घेतलेलं आहे. इतकं पातळ हे पीठ कालवून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि मळून मळून घ्यायचं आहे हे पीठ. पीठ आहे ते छान असं मऊसर करून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावून छान असं मळून मळून घेतलेलं आहे. आता 10 मिनिटं ठेवून देणार आहे. आता कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करून घेते. आता कुकरची वाफ गेलेली आहे. तर डाळ शिजली की नाही ती बघूया. डाळ पूर्ण शिजलेली आहे. आता ह्यातलं पाणी आहे ते गाळून घेणार आहे आणि मुगडाळ आहे ती पटकन शिजते. ह्या डाळीतलं पाणी आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे.
आता डाळीतलं पाणी आहे ते सगळं निघून गेलेलं आहे. मी गाळून घेतलेली आहे सगळी डाळ आणि हे पाणी आहे ते वरणात तुम्ही वापरू शकता किंवा नुसतं सुद्धा पिऊ शकता. आता डाळीमध्ये गूळ घालून घेणार आहे. तर ह्या बाऊलच्या मेजरने एक बाऊल डाळ घेतलेली, तर मी अर्धा बाऊल गूळ घेतलेला आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्हाला जेवढं गोड पाहिजे असेल तेवढं घेऊ शकता, जास्त कमी गोड. ही डाळ आहे ती घट्ट होईपर्यंत शिजून घ्यायची आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. गॅसचा फ्लेम फास्ट स्लो करून ढवळून घ्यायची आहे. डाळ आहे ती घट्ट झालेली आहे, गूळ पण छान विरघळलेला आहे आणि पळी फिरवताना घट्ट पळी आली की मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. एकदम अशी घट्ट झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आता इथे मी चाळण घेतलेली आहे आणि खाली पातेलं घेतलेलं आहे. ही डाळ आहे ती वाटून घ्यायची आहे. आता तांब्या घ्यायचा, तांब्याने पटकन बारीक होते. तर डाळ आहे ती बारीक झालेली आहे, एकदम अशी बारीक करून घेतलेली आहे. आता ही डाळ गरम आहे तर मी थोडा वेळ फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर ती घट्ट होते. आणि एक टिप्स आहे की जर ही डाळ आहे जर ती मुगडाळ जर पातळ झाली तर नंतर मग वाटल्यानंतर फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर ती घट्ट होते, पण फ्रीजरमध्ये ठेवताना प्लेट्समध्ये ठेवायची आहे. 2-3 प्लेट्समध्ये ठेवली थोडी थोडी डाळ तर पटकन ती घट्ट होते. माझी बरोबर परफेक्ट झालेली आहे, तरीसुद्धा मी 5 मिनटं आता ही फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. ही अशी प्लेट्समध्ये फ्रीजरमध्ये ठेवून द्यायची आहे डाळ. तर हे पुरण आहे ते फ्रीजरमध्ये ठेवून 5 मिनटंच झालेली आहेत, पण घट्ट झालेला आहे एकदम. आता पोळी लाटून घेते मी. आता पोळी लाटून घेणार आहे. थोडंसं पीठ घ्यायचं आहे, थोडा पिठाचा गोळा घ्यायचा. थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे एका बाजूला आणि एका बाजूमध्ये पुरण भरायचं आहे. पुरणचा असं गोळा तयार करून घ्यायचा आणि भरून घ्यायचा आहे.
आणि हे असं फोल्ड करून घ्यायचं. जशी आपण पुरणपोळी बनवतो चण्याच्या डाळीची तशीच करायची आहे. आता लाटून घेणार आहे. आता लाटून घेणार आहे. लाटताना पेपर वगैरे घेणार नाही ड्रॉइंगचा. जेव्हा मैद्याच्या पोळ्या करतो तेव्हा ड्रॉइंगच्या खाली पेपर घेतो आणि लाटायला लागतं. आता हे असंच पाटावर मी लाटून घेणार आहे पोळी. अगदी जास्त पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही करायची. पोळी आहे ती लाटून झालेली आहे. आता भाजून घेणार आहे मी. पहिल्यांदा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, खाली चिकटू नये म्हणून पोळी. आणि तवा गरम झाला की त्याच्यामध्ये पोळी टाकून घेणार आहे. तवा आता गरम झालेला आहे. ही पोळी आहे ती घालून घेते आणि गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे. आता पोळी आहे ती मी उलट करून घेणार आहे. आता वरून तूप लावून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. मस्त पोळी आहे ती छान अशी फुगलेली आहे. छान मऊसर पोळ्या होतात ह्या. आता काढून घेते ही पोळी. आता ही पोळी काढून घेते, दुसरी पोळी करून घेते. आता दुसरी पोळी आहे ती टाकून घेते. गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे आणि आता ही पोळी टाकून घेणार आहे. थोडी मोठी बनवलेली आहे. आता तूपला सुरुवातीला टाकायचं नाही, कारण का एकदा टाकलेलं आहे तूप तव्यामध्ये. आता पुन्हा उलट करून घेणार आहे पोळी. मस्त छान फुगते पोळी आणि वरून तुपाची धार. मस्त होते पोळी आणि अगदी पौष्टिक आणि पचायला सुद्धा हलकी अशी गव्हाच्या पिठाची आणि मुगाचं पुरण असलेली पोळी तयार होते. छान अशी फुगलेली आहे. तर सगळ्या पोळ्या आहेत ते मी खूप छान अशी मुगाची पुरणपोळी तयार झालेली आहे आणि वरून अशी तुपाची धार. खूप पौष्टिक अशी ही पुरणपोळी होते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.